नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण एकूणच महाराष्ट्रामधली परिस्थिती बघितली तर उत्तर भारतामध्ये, थोडं पूर्व भारतामध्ये पावसास अनुकूल अशी परिस्थिती मधून मधून निर्माण होते. एकापाठी एक WD येतोय. दक्षिण भारत, मध्य भारतात तसा पावसाचा प्रभाव कमी झाला आहे, परंतु बंगालच्या उपसागरात भविष्यात जर कमी दाबाचा प्रभाव वाढला तर वातावरण बदलू शकतं, ही मात्र एक अपेक्षा आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं बारकाईने निरीक्षण केलं तर महाराष्ट्रामध्ये कुठेही पावसास अनुकूल अशी स्थिती नाही, ढगाळ परिस्थिती देखील नाही. सध्या उत्तर भारतामध्ये हलका WD आहे. उद्या याचा प्रभाव कमी होणार आहे. तसंच त्याचा 18 तारखेलाही प्रभाव कमी आहे. 19 तारखेला मात्र मध्य भारताच्या दिशेने थोडी ढगाळ परिस्थिती दाखवली जाते. प्रभावी अशा प्रकारचा WD 20 तारखेला येईल हा अंदाज मॉडेलने अजून कायम ठेवला आहे. GFS मॉडेलच्या अंदाजानुसार 21 तारखेला देखील प्रभावी WD असेलच, परंतु पूर्व भारतात झारखंड, पश्चिम बंगाल, उरिसाच्या काही भागात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. वातावरण जरी बदलत असलं तरी प्रत्येक दिवसाचा अंदाज हा वेगळा असतो. मॉडेलमध्ये अंदाज सारखा बदलत असतो आणि आपण असं म्हणतो की मॉडेलचा अंदाज बदलण्याऐवजी हवामानात जे बदल होतात ते मॉडेलमध्ये दाखवले जातात. आपण बघतो की जवळपास 22-23 तारखेलाही पावसाचा प्रभाव तसा कमीच आहे. महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्यास अनुकूल वातावरण 23ला आहे. 24ला देखील तसं विशेष वातावरण नसलं तरी पूर्व भारतात विरळ वातावरण आहे आणि बंगालच्या उपसागरात काहीतरी हालचाली सुरू होत आहेत. साधारण 25 तारखेला हवामानात मोठा बदल होईल अशी एक अपेक्षा आपल्याला आहे. वेगवेगळ्या मॉडेलच्या माध्यमातून हा अंदाज आपण घेत असतो. जसा WD उत्तर भारतात येईल तसं वाऱ्यांची गती देखील वाढत असते आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होत असलेल्या कमी दाबाचा देखील प्रभाव बदलतोय. 17-18 तारखेला विशेष वातावरण नाही. 19 तारखेपासून मध्य भारतावर थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते. 20 तारखेपासून प्रभावी WD उत्तर भारताच्या दिशेने सरकेल. आपण बघतो पूर्व भारत, उत्तर भारतमध्ये 21 तारखेला प्रभाव आहे. 22 तारखेला थोडा प्रभाव कमी, 23लाही प्रभाव कमीच असणार आहे. 24 तारखेपासून हवामानात मोठे बदल होऊ लागतील. बंगालच्या उपसागरात एक नव्याने वातावरण तयार होईल. उत्तर भारतातही प्रभावी WD सक्रिय होणार आहे. आपण 25 तारखेला बघतो बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण निर्मिती होते आहे.
उत्तर भारतात प्रभावी WD सरकतोय आणि त्यामुळे एकूणच पावसास अनुकूल अशा प्रकारचं बाष्प हे भारताच्या आजूबाजूने तयार होत असल्याचं आपल्या लक्षात येत आहे. सध्या आपण इतर मॉडेल बघत नाही आहेत, मात्र GFS मॉडेलचे दोन व्हर्जन आणि ECMWF मॉडेलचे दोन व्हर्जन असे आपण दोन प्रकारचे मॉडेल बघत असतो आणि या मॉडेलमध्ये आपल्याला साधारण अंदाज येऊन जातो की काय हवामानाची स्थिती आहे. साधारण आता 15 तारखेला काही विशेष वातावरण नव्हतं, मात्र 16 तारखेलाही विशेष पावसाळी वातावरण नाही. 20 तारखेला मात्र उत्तर भारतात प्रभावी WD सक्रिय होण्याची शक्यता आहे. 21 तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या दिशेने वातावरण बदलू लागेल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात देखील ढगाळ परिस्थिती वाढेल. 22 तारखेला तसं भारतात वातावरण किरकोळ असणार आहे. 23ला पूर्व भारतात थोडं वातावरण बनतंय, मात्र उत्तर भारतातलं किंवा मध्य भारत, पश्चिम भारतातील, दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण प्रभावी नाही. 24 तारखेपासून उत्तर भारतात ECMWF मॉडेलने वातावरण बदलाचे संकेत दिले आहेत. बंगालच्या उपसागरातही अंदमान निकोबार बेटांच्या दिशेने कमी दाब सरकतोय. मुळात हवामानात बदलच 25 तारखेपासून होणार आहे. 26 तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागरात तीव्र कमी दाब, उत्तर भारतात तीव्र WD असा एक प्रभावी अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे. 27 तारखेला देखील हे वातावरण असणार आहे. 28ला हे वातावरण राहील, परंतु याचा मध्य भारतावर किंवा महाराष्ट्रावर सध्या तरी फारसा प्रभाव दाखवला जात नाहीये. मात्र आपण बघतो की सुरुवातीलाच म्हणजे मार्चची पहिली तारीखच वातावरण बदलाचा अंदाज देते. उत्तर भारतात ही WDचा प्रभाव आहे. दोन्ही समुद्रात वातावरण बदलायला सुरुवात झालेली आहे. मध्य भारतावर आणि महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण 28 फेब्रुवारीपर्यंत नसल्यामुळे थंडीचं प्रमाण किंवा गारवा हा कायम राहणार आहे. तसं थंडीचं प्रमाण 10 अंश सेल्सिअसपर्यंत आलेलं आहे, म्हणजे तशी थंडी कमीच झालेली आहे, परंतु तरी देखील हा गारवा कायम राहण्याची शक्यता आहे. हवामानात कसा बदल होतोय हे आपण बघू शकता. साधारणपणे 20 तारखेपासून पुढे थोडं थंडीचं प्रमाण कमी होत जाणार आहे. हे साधारण दक्षिणेकडून ते कमी होईल, परंतु हा गारवा जवळपास 25 तारखेपर्यंत तरी दाखवला जातोय.
त्यामुळे जरी महाराष्ट्रात पाऊस झाला नाही तरी थंडीचा प्रभाव हा रात्री आणि सकाळी कायम राहण्याची शक्यता आहे. आपण जवळपास 1 मार्चपर्यंत जरी अंदाज सरकवला तरी महाराष्ट्रात पावसाचा अंदाज स्पष्ट नाही. बंगालच्या उपसागरात प्रभावी कमीदाब आणि उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी असल्यामुळे वातावरण जरी पोषक असलं तरी महाराष्ट्राच्या मध्यभागावर याचा परिणाम दाखवण्यात येत नाही. 22 तारखेनंतर थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये वाढू शकते. या पलीकडे सध्या तरी विशेष अंदाज नाही. आपण हा अंदाज अगदी 28 तारखेपर्यंत जरी पुढे सरकवला तरी हलक्या ढगाळ परिस्थिती पलीकडे अजून विशेष हवामानात बदल होईल असं वाटत नाही. आपण अगदी 26, 27, 28 तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रामध्ये विशेष पावसाळी वातावरणाचा कुठलाही संकेत नाही. त्यामुळे आपण महाराष्ट्रात पाऊस येईल आणि कोणाचा तरी अंदाज खरा होईल असं कुठलंही वातावरण नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी बिनधास्तपणे आपल्या शेतीची कामं करावीत. त्यामुळे अंदाजात काही बदल झाला तर आपल्या दररोजच्या व्हिडिओवर थोडं लक्ष द्या. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.